तर तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी, वरील पुढाऱ्यांनी जर सेटलमेंट केली तर तालुक्यातले कार्यकर्ते सेटलमेंटला राजी होणार नाही. ही दक्षता आघाडीच्या लोकांनी घ्यायची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुमचा दिवस आहे. पुढारी मंडळी जी आहे ते नेहमीच बोलतात, परंतु कार्यकर्त्यांचा आज हा दिवस आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी स्पष्ट बोला.
तुमची तुमची भूमिका काय?
आमची भूमिका या ठिकाणी दत्तोबाने सांगितल्याप्रमाणे आम्ही आघाडी, आपल्या आघाडीचे जे नेते मंडळी आहेत, मी यापूर्वी सांगितलं की आघाडीच्या निमित्तानं या शिरूर मतदारसंघामध्ये खासदार म्हणून अमोल कोल्हेंचं काम आम्ही शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी, पाण्याचं रक्त करून काम केलंय. या वेळेला आम्हाला शिवसेनेला जुन्नर तालुक्यातली विधानसभेची उमेदवारी पाहिजे आणि पाहिजेच, आणि अन्यथा या ठिकाणी दत्तोबांनी सांगितल्याप्रमाणे अन्यथा आम्हाला वेगळी भूमिका, आघाडीचा धर्म आम्ही पाहणार, परंतु काम किती करायचं हे आम्ही ठरवणार. आणि मग त्यावेळेला आमचे नेते पुढारी मंडळी बसलेले आहेत, त्यांनी जर आमच्यावर दबाव आणला का कार्यकर्त्यांवर का नाही तुम्ही असंच करा, तुम्ही तसंच करा, त्यावेळेला तुमचं आम्ही ऐकणार नाही. आणि ही तुम्हाला धमकी देतोय अशातला भाग नाही, परंतु हे कार्यकर्त्यांचं सळसळतं रक्त बोलतोय आणि त्या रक्ताच्या जोरावर पुढारी मंडळी तुम्हाला विनंती मी पहिल्यांदाच केली, जसं या गटामध्ये मेळावा झाला अशा आठ गटामध्ये मेळावा घ्या, वेळ थोडाही राहिलेली, कदाचित पुढच्या महिन्यामध्येच निवडणुका जाहीर होतील आणि त्याच्या अगोदर आपल्या तालुक्याचा मेळावा झाला पाहिजे. तालुक्याचा मेळावा जर माऊली झाला, जे आमचं गारण आहे ना हे आठही मतदारसंघात आहे, तुम्ही ऐका, आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं गाराणं ऐकल्यानंतर तुम्ही ते जर उद्धव साहेबांच्या कानापर्यंत पोहोचवलं तर माझी अशी खात्री आहे का जगदंबेच्या कृपेनं आपल्याला मशालला उमेदवारी मिळाल्याशिवाय राहणार नाही, असा आत्मविश्वास मला या ठिकाणी व्यक्त करावा असा वाटतोय. आधी काय बोलणार नाही.